चाळीसगाव तालुक्यातील पिलखोड तामसवाडी परिसरात गिरणा नदी पात्रात मंगळवारी 28 रोजी सायंकाळी 4च्या सुमारास 18 वर्षीय मुलगा ओम विजय चव्हाण हा मित्रांसमेत गिरणा नदीपात्रात पोहायला गेला. पाण्यात बुडून तो बेपत्ता झाला. इतर दोघांना मात्र वाचवण्यात यश आले. गावातील लोकांनी तसेच प्रशासनातर्फे बेपत्ता मुलाचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू होते. रात्री उशिरापर्यंत ओम याचा शोध लागला नाही. त्यामुळे पुन्हा पाण्यात बुडालेल्या ओमच्या राज्य आपद दलास पाचारण करून जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी NP Rawal यांच्या मार्गदर्शनाखाली SDRF धुळेद्वारा दोन बोटींच्या साहाय्याने शोधकार्य सुरू करण्यात आले होते. या शोध घेण्याच्या कामात संबंधित पथकास प्रांत अधिकारी प्रमोद हिले, तहसीलदार प्रशांत पाटील यांच्यासह मेहुणेबारे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांनी सहकार्य केले. ओम विजय चव्हाण हा मूळचा मालेगाव तालुक्यातील हिसवळ येथील रहिवासी, मात्र वडील शिक्षक असल्याने हे कुटुंब चाळीसगाव येथे राहत असे. दरम्यान नदीपात्रात बुडालेल्या ओम चव्हाण याचा मृतदेह सायंकाळी 4:30 वाजता वरखडे लोंढे मध्यम प्रकल्पाच्या बॅरेजच्या धरण परिसरात बॅकवॉटरमध्ये धरणापासून अंदाजे 800 मीटर लांब पाण्यातील लहान बेटावर अडकलेला मिळून आलाय. जनजागर मराठीसाठी सुनील पाटील, चाळीसगाव तालुका प्रतिनिधी.